हा, नमस्कार मित्रांनो, आपण YCM हॉस्पिटलमध्ये आहोत आणि राज्यभरातून येणाऱ्या नागरिकांच्या अडीअडचणी, त्यांचे काय समस्या आहेत जाणून घेत आहोत. तुमची समस्या काय सांगा.
आपले पेशंट आहे गावात सध्या आलेले सर.
कुठून आले तुम्ही?
मी करमाळा तालुक्यातून.
बर, तुम्हाला इथे महात्मा फुले, हां बरं, तुम्हाला मदत करू. तुम्हाला जे महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे शासनाची, त्याचा काय लाभ मिळाला आहे का?
नाही, आपण डायरेक्ट.
डॉक्टर साहेब, मला एक सांगा, या दवाखान्यात येणाऱ्या सगळ्या पेशंट लोकांना मोफत उपचार मिळायला पाहिजेत का त्यांना बिलं दिली पाहिजेत आपण? काय योजना काय आपली?
योजना ते महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये सामील होतात किंवा ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, दारिद्र्य रेषेखालचा दाखला आहे, दिव्यांग किंवा ज्येष्ठ नागरिक यांना आपण मोफत उपचार देतो.
पण मला एक सांगा,
उर्वरित रुग्णांना आपण शासन दरानुसार त्यांना बिल तयार करून देतो. त्यातही ज्यांच्या अडचणी आहेत त्यांच्या सोशल वर्कर
आम्ही सकाळपासून पैशामुळे बसतोय.
काय?
पैशामुळे सकाळ.
हा, ही महिला सकाळपासून यांच्या पेशंटला डिस्चार्ज मिळत नाही, कारण यांच्याकडे बिल भरायला पैसे नाहीत, CT scan करायला सांगितले वगैरे वगैरे. तर शासनाची डॉक्टर साहेबजी महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे. कोणत्याही नागरिकाला हा कागद नाही तो कागद नाही म्हणून अडवण्यापेक्षा एका दुसरा कागद कमी जरी असला तरी सुद्धा त्या योजनेचा त्याला लाभ कसा मिळेल हे सरकारचं जे धोरण आहे त्याच्यात आपण जास्त
कार्ड आहे ना, कार्डवर जमत नाही. मग दोघांचंच नाव आहे.
नाही, असू शकतं एखादी टेक्निकल, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या नावाने हे हॉस्पिटल आहे ते यशवंतराव चव्हाण साहेब असं म्हणायचे की समोर आलेल्या माणसाचे कागद बघण्यापेक्षा त्याच्या डोळ्यात बघा, त्याचं दुःख काय, त्याची अडचण काय आणि ती सोडवा.
काय राहते आपण बघू.
तर माझी तुम्हाला विनंती आहे की यांचं सुद्धा बिल तुम्ही माफ करून यांचं महात्मा फुले जन आरोग्यामध्ये बसवा, जे काही नियम असतील ते, आणि यांचं बिल माफ करून यांना डिस्चार्ज द्या.
तुम्ही अर्ध्या तासात दुसऱ्या मजल्यावर भेटा डीन ऑफिसवर.
ओके, अर्ध्या तासात तुम्हाला त्यांनी बोलवलेले, तुमचं बिल ते माफ करून देतील. ओके, छानपैकी. ओके, या.
अहो, आम्ही गरीब आहे.
थांबा एक मिनिट. हां.
आम्ही.